सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्वप्रथम मी सर्व भारतवासियांना आणि खास करून नगिना या जिल्ह्यातील लोकांना शुभेच्छा देतो की त्यांनी एक सच्चा लीडर मिळवला. बीजेपी सरकार आजकालच्या काळामध्ये भारतीय संविधानाला इजा पोचण्याचं काम करत होते. त्या कामाला रोखण्यासाठी एक खणकर नेता आणि एक खणकर आवाज हे संसद भवनामध्ये पोचणे गरजेचा होता. त्या अनुषंगाने भीम आर्मी संस्थापक आणि आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर आझाद हे नगिना इथून 1.5 लाखाहून अधिक लीडनं निवडून येऊन भारतीय संविधानाला कुठंतरी वाचवण्याचं काम करतील या आशेनं तिथल्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे. आणि या अशा नेत्याचा एक कार्यकर्ता म्हणून सोलापूर जिल्हा व शहर कमिटीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी कार्य करत राहो. आझाद समाज पार्टी, भीम आर्मी हे संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या संख्येनं ताकदीनं लढावं ही शुभेच्छा देतो. जय भीम.